Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आपल्याला चक्क हाडे जोडणारी भाजी करायची आहे, ती म्हणजे काटेमाठाची भाजी करायची आहे. तर काटेमाठाची भाजी सहज कुठेही उपलब्ध होते खेडेगावाला बरं का फक्त. तर खेडेगावाला अशा रस्त्याच्या कडेने किंवा अशा शेताच्या बांधाने कुठेही ही भाजी आढळते आपल्याला आणि या भाजीमुळे चक्क आपले हाडे देखील जोडली जातात. तर अशी ही रानभाजी आहे. तर रानभाजी आता आपण पाहूया. तर मी नदीच्या किनारीच आलेली आहे, तर इथे पाहू शकता. तर हे पहा, अशा प्रकारे हे काटेमाठाचं झाड असतं आणि पूर्ण असं एक झुडूपच असतं मोठंसं. तर भरपूर या ठिकाणी असे काटेमाठ आहेत, हे पाहू शकता इथे भरपूर आणि असे भरपूर मोठे असे काटे असतात याला आणि असे तुरे असतात आणि असे मोठे मोठे झुडपं असतात. आता हे पूर्ण असं जून चांगलं झाड झालेलं आहे, म्हणजे देठं चांगली जाड जाड झालेली आहेत आणि अशी मोठी अशी काटे असतात. हे बघा, ह्याला असे भरपूर असे काटे असतात आणि अशी लांबट आकाराची पानं असतात त्याला. तर या पानांची देखील भाजी केली जाते आणि या देठांची देखील भाजी केली जाते. या पानांची भाजी जी बाळंतीण असते तिच्यासाठी खूप फायदेशीर आहे. जसं आपण मेथीची भाजी करतो, तांदूळाची भाजी करतो, त्याच पद्धतीमध्ये अशी ही बाळंतिणीसाठी ही भाजी खाऊ घालतात. तर अशा प्रकारची ही रानभाजी आहे आणि याला भरपूर असे काटे असतात, पाहू शकता सगळीकडे ही रानभाजी उपलब्ध आहे. हे पहा, तर अशा प्रकारे ही रानभाजी असते आणि मोठे मोठे असे तुरे असतात सगळीकडे, पाहू शकता तुम्ही, हे तुरे असतात आणि हेच सुकल्याच्या नंतर यामध्ये जी बी असतात ते खाली पडले की अशीच रानभाजी आपल्याला पाहायला मिळते. तर या रानभाजी आता ही रानभाजी आपण आता काढून घेऊया. निब्बार देठं झालेली आहेत आणि काटे पाहू शकता, असे जाडसर काटे असतात आणि हे टोचले की खूप वेदना होतात, त्याच्यामुळे हे भाजी सावकाश काढावी लागते आणि निसावी देखील सावकाश लागते आपल्याला. ही अशी ही काटामाटाची भाजी आपल्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर आहे. जर तुम्ही खेडेगावाला राहत असाल किंवा गावाला जर कोणी सिटीमधून गावाला जर जाणार असाल तर अशा प्रकारची भाजी करायला अजिबात विसरू नका. कुठे जर दिसली तर पटकन आणायची आणि करायला घ्यायची. तर ही भाजी आता आपण काढून घेऊया. तर ही भाजी काढताना आता आपण इथे कोयता घेतलेला आहे, कारण की याला भरपूर असे काटे असतात आणि चाकूने वगैरेच काढावं लागतं. हाताने काढले तर खूप टोचतात ते आणि वेदना देखील भरपूर होतात. त्याच्यामुळे इथे जो आपण कोयता घेतलेला आहे ऊसतोडीचा त्यानेच आता काढणार आहोत. तर बघा, आपण बुडकापासूनच छाटून घेतलेले आहेत. आता ही घरी न्यायची आणि आता आपण निसूया. आणि पानं पाहू शकता, पानं देखील आता पाऊस पडून गेल्यामुळे चांगली फ्रेश पानं आहेत अगदी.
काटे टोचतात ग बाई चांगले जोरात. तर पाहू शकता हे पहा, अशा पद्धतीमध्ये आता हातामध्ये टोचतील म्हणून बाबळीची साले आहे आणि अशी घेऊन चालली आहे बघा घरी, कारण याला भरपूर असे काटे आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तर अशी आपण रानभाजी करणार आहोत, तर मस्तपैकी आणि झटपट होते बरं का. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर चला आता घरी जाऊन भाजी करूया. तर याचे आपल्याला जे काटे आहेत ते काटे पहिल्यांदा काढून घ्यायचे आहेत चाकूच्या साहाय्याने, कारण भरपूर असे काटे असतात. आणि या पानांची देखील भाजी केली जाते, अगदी कवळी कवळी. आणि आता पाऊस पडून गेल्यामुळे अगदी फ्रेश पानं आहेत, कुठे कीड देखील नाही. तर पानांची भाजी देखील आपण कवळी कवळी आहे ती पानं घेणार आहोत. तर पूर्वी अशा रानभाज्या सगळेजण खात असे, काटेमाठ म्हणा, साधा माठ असतो, लाल माठ असतो, त्याच्या पण भाजी खूप छान लागतात. माठामध्ये भरपूर प्रकार असतात, तर त्यातला हा काटेमाठ आहे. भरपूर असे मोठे मोठे काटे असतात, तुम्ही तर पाहिलंच आहे की काटे भरपूर अशा टोचले जातात आणि वेदना भरपूर होते. तर असे काटे काटे आपण पहिल्यांदा काढून घेऊया. आणि आता पाऊस पडल्यामुळे भरपूर अशी फ्रेश भाजी आहे. असे जे तुरे आहेत ते आपण नंतर भाजी मग निसणार आहोत, पाल्याची भाजी करणार आहे. आता मी तुम्हाला देठांची भाजी दाखवणार आहे. आता थोडे थोडे आपण असे चाळून घेऊया थोडंसं, जेणेकरून काटे आपल्याला टोचणार देखील नाही. आणि सगळे काटे काढून घ्यायचे बरं का. जर लहान मुलं असतील तर, म्हणजे नाही का, मोठे माणसं किंवा लहान माणसं जरी खात असली तर काटे हे पूर्णपणे निघले पाहिजेत. आणि आपण अशा रानभाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत खरं तर. पूर्वी अशाच काटेमाठाची भाजी, साधे माठाची भाजी, पातळीची भाजी, लाल तांदूळत्याची भाजी, हे सगळे रानभाज्याच खात होते. आणि आत्ताच्या पिढीला ह्या भाज्या खरं तर माहिती नाही मला आहे. लहानपणी अशा भरपूर भाज्या खाल्ल्या, परंतु त्या आजीने पणजीने आपल्याला करून दिलेल्या असतात, तेव्हा आपल्याला माहिती नसते याचं महत्त्व. परंतु आता काय आपल्याला ह्या रानभाज्या आता माहिती झालेल्या आहेत आणि आता त्याचं महत्त्व देखील कळायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा ह्या रानभाज्या आपण खायला पाहिजेत. तर अगदी रानभाज्यांची चव ना खूप छान लागते मीठ मिरचीत केली तरी. तर अशा रानभाजी आपण केल्या पाहिजेत सगळ्यांनी खरं तर. आणि ज्या गोष्टी आपल्याला माहिती नाही त्या माहिती करून घ्यायच्या. जुनी लोकं भरपूर असतात, जुन्या लोकांकडून ह्या भाज्या आपल्याला माहिती करून घ्यायच्या, ओळख करून घ्यायची, कोणती भाजी कशी, त्याचे फायदे काय हे सुद्धा मी माहिती करून घेतलेलं आहे आणि मग तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे खरं तर. आपण ह्या भाज्या आम्ही लहानपणी भरपूर अशा खाल्लेल्या आहेत, परंतु त्यावेळेस आपल्याला माहिती नसतं ना की ही भाजी कशासाठी आहे आणि लहानपण असतं, आलं ताट खाल्लं नाही का. पण आता कसं होतं, आता आपल्याला महत्त्व कळायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे अशा रानभाज्या आपण विचारून आपण माहिती घेऊन खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर चला आता याची सगळी आपण साल काढून सगळी देठं आपण साफ करून घेऊया.
सगळी देठं इथे आपण निसून घेतलेली आहे सगळी भाजी आणि अशी देठं देठं आपण काढून घेतलेली आहेत फक्त. आणि पाला असाच पडलेला आहे पुढे. तर पाल्याची भाजी करणार आहे नंतर मी, कारण का त्याला वेळ लागतो निसायला. तर आता ही जी भाजी आहे आपण जसं आपण शेवग्याच्या शेंगा चिरतो भाजी करताना तशाच पद्धतीमध्ये बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहेत आपल्याला. लहान मोठ्या स्वरूपात तुम्ही कट करू शकता. आणि जास्त करता मासाळू जी असेल ना, मासाळू असेल ना देठ, तेच घ्यायचं, म्हणजे चवीला छान लागतं खाताना देखील आणि त्याच्यामध्ये पोषक तत्व देखील भरपूर असतात. म्हणजे अशा प्रकारचे थोडेसे जाड जाड असलेले घ्यायचे आणि पटकन शिजतात हे. आणि शेवग्याच्या शेंगांप्रमाणेच ही भाजी खायची. आणि जर कवळी कवळी देठा जर असेल तर ती तशी खाली तरी चालू शकतात. ते पहा, अशा प्रकारे आपण इथे तुकडे करून घेतलेले आहेत. आता अशी सर्व भाजी आपण तुकडे करून, तर आपली सर्व भाजी इथे चिरून झालेली आहे पाहू शकता. आणि यामध्ये काही काही किडकी देखील असू शकतात बरं का देठं, तर व्यवस्थित पाहून घ्यायची. आणि जी जास्त जाड जाड होती ना ती मी अशी दोन फाकड्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या. तर ही भाजी आता आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि भाजीची तयारी करूया. भाजी आता स्वच्छ दोन पाण्याने आपण देठं चांगली धुवून घेऊया. तर अशा मातीचा शिंतोडा वगैरे पडलेला असतो, त्याच्यामुळे माती असते. आता भाजी आपली इथे तयार आहे पाहू शकता करण्यासाठी. तर ही जाड जाड देठं जी आहेत ना ती आपण कट करून घेतलेली आहेत मध्यभागी. आणि ही जे नवीन आहेत ना ती गवारीसारखे मोडली जातात पाहू शकता इथे. आणि ही अशीच खाली तरी चालू शकतात. तर गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे, गॅस पेटवला आहे. आता शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तर शेंगदाणे आपले चांगले भाजले आहेत, आता ते आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. तर जास्त बारीक न करता ओबडधोबडच आपल्याला कुटून घ्यायचे आहेत. ही भाजी वाटण काढून देखील केली जाते काळ्या मसाल्यातली, पण इथे साध्या पद्धतीमध्ये मी करणार आहे. ते शेंगदाणे बारीक झाले आहेत, आता वाटीमध्ये काढून घेऊया. हिरवी मिरचीचं वाटण करणार आहे, ते हिरवी मिरची आता बारीक आपण ठेचून घेऊया. तर ही काटेमाटाची भाजी जी आहे ना ती खूप आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे बरं का. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा आणि अशी साध्या पद्धतीमध्येच करायची. थोडंसं आपण मीठ टाकलं आहे जेणेकरून मिरची लवकर बारीक होईल. साध्या पद्धतीमध्ये केली ना खूप छान लागते चवीला. निस्ती म्हटली ना कोरडी मुलं खाऊन घेतात, एवढी भारी लागते. तर ही मिरची आता आपण काढून घेऊया.
पण पाहू शकता मस्तपैकी हिरवीगार अशी मिरची ठेचून झाली आहे. तर इथे हिरवी मिरची, थोडासा शेंगदाण्याचं कूट आणि लसूण आपण ठेचून घेतलेला आहे. तर गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकले आहे, लसूण ठेचलेला टाकलेला आहे. लसूण चांगला तळून घ्यायचा आपल्याला. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे तो टाकलेला आहे. मंद आचेवरती मसाला आपल्या मिरची आणि लसूण चांगला तळून घ्यायचा आणि यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि अगदी साध्या पद्धतीमध्ये हिरव्या मिरचीतली भाजी ही चवीला खूप छान लागते. आणि यामध्ये आता आपण सर्व देठं टाकून घेऊया. तर ही देठं ही आपल्याला चांगली एक 5 मिनटं परतून घ्यायची आहेत मोठ्या गॅसवरती. आणि कवळी कवळीच देठं आहेत आणि आपण जी जाड आहे ती 2 भाग केलेले आहेत. तर ही एक काटामाटाची भाजी आपली आयुर्वेदिक भाजी आहे. तर ही शेताच्या बांधावरती सहज उपलब्ध होते आपल्याला, जर आपण खेडेगावला राहत असेल. आणि हिला भरपूर काटे असतात ना, त्याच्यामुळे त्याच्याजवळ कुणी जात नाही, त्याच्यामुळे ही भाजी भरपूर भरपूर अशी सर्वत्र उपलब्ध असते. तर पाहू शकता इथे भाजी आपली चांगली परतली गेली आहे. आता या भाजीवरती आपण थोडंसं मीठ टाकूया आणि आपण ही मिरची ठेचताना देखील मीठ टाकलेलं आहे, त्याच बेताने यामध्ये मीठ टाकलेलं आहे. तर भाजी आता आपल्याला 2 मिनटं पुन्हा परतून घ्यायची आहे आणि ही भाजी पटकन शिजली जाते, वाफेमध्ये शिजली जाते. थोडीशी जाड देठं आहे त्याच्यामुळे आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर पाहू शकता आता भाजी पुन्हा एकदा आपण चांगली परतून घेऊया. तर ही भाजी ना पोटदुखीवरती किंवा आपल्याला पित्त झालेलं असेल, शरीरामध्ये कफ झालेला असेल त्यावरती देखील गुणकारी आहे आणि पचायला देखील खूप हलकी असते. तर असं आपण भाज्या जर आहारामध्ये समावेश केला ना तर पित्त वगैरे आपल्याला होणारच नाही. तर आपण झाकण ठेवलं आहे आणि ताटामध्ये पाणी ठेवलेलं आहे. तर एक 5 मिनिटांनी आपण झाकण काढलेलं आहे आणि पाणी गरम झालं की मग भाजी देखील वाफवली जाते चांगली, म्हणून ताटामध्ये पाणी ठेवायचं असतं खरं तर. आणि आता भाजी आता 2 मिनिटं आपण पुन्हा एकदा परतून घेऊया. तर पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे. तर या काटेमाट्याच्या पानांचा देखील उपयोग भरपूर प्रमाणामध्ये केला जातो भाजी म्हणून. तर या पानांची देखील भाजी खूप चवीला छान होते बरं का. तर पानं फक्त जपून काढावी लागतात आणि या देठांची देखील भाजी छान होते. तर पाहू शकता आपली देठं देखील छान शिजली आहेत, मऊसूद झालेली आहेत. आता वरून शेंगदाण्याचा आपण कूट टाकलेला आहे. आता थोडंसं आपण परतून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी हिरव्या मिरचीतली काटेमाट्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा.
आपल्या शरीरामध्ये जेवढी हाडं आहेत त्यांच्यावरती अतिशय प्रभावी अशी भाजी आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे रानभाजी करून पहा. आम्ही तर पण 8-15 दिवसातून ही भाजी करतो. काटमाट्याची म्हणा, लाल माठाची म्हणा किंवा देठाची म्हणा, 8-15 दिवसातून आमच्या इथे भाजी होत असते आणि सगळ्यांना अप्रतिम आवडते. नुसती भाजी जरी खाल्ली ना तरी खूप छान लागते. चपातीबरोबर खा तुम्ही, भाकरीबरोबर खा. तर अशी रानभाजी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातले वात, पित्त, कफ हे देखील दूर होण्यास मदत होते.
तर अशी रानभाजी तुम्ही नक्कीच करून पहा आणि ही भाजी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये सगळ्यांना रानभाजी ही माहिती झाली पाहिजे. जसं मला माहिती नव्हतं, मी माहिती करून मी ह्या भाज्या खायला चालू केलेल्या आहेत. तसेही तुम्ही लोकांपर्यंत ह्या भाज्या शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका.